नमस्कार आणि आता महत्वाची बातमी अमरावतीमधनं पाहूया. अमरावतीमध्ये एका रील स्टारने चक्क भर चौकात सिग्नलवर महिलेसोबत नृत्य करीत रील काढल्याचा प्रकार समोर आलाय. अमरावतीमधून आपण बातमी पाहत आहात. अमरावतीत अशाच प्रकारची एक चित्रफीत प्रसारित झाली आहे. अमरावतीच्या पंचवटी चौकातील उड्डाणपुलाखाली सिग्नलवर हे छायाचित्रण करण्यात आले आहे. अमरावती येथील व्हिडिओ क्रिएटर देवीदास इंगोले यांनी ही रील तयार केली आहे. तर त्यात देवीदास इंगोले हे कैसे कटे दिन कैसे या हिंदी गीतावर हातात डफली घेऊन फेर धरताना दिसत असून एक महिला नृत्यांगना नृत्य करत असताना दिसते आहे. देवीदास इंगोले यांनी सोमवारी ही चित्रफीत प्रसारित केल्यानंतर त्याला दिवसभरात 50,000हून अधिक लोकांची पसंती मिळाली आहे. पण त्यावर उलटसुलट प्रतिक्रिया देखील उमटताना आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांच्या नृत्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असताना वाहतूक पोलीस काय करीत होते असा प्रश्न आता विचारला जात आहे. अमरावती शहरातील अनेकांनी रील स्टार म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. त्यापैकी देवीदास इंगोले हे एक आहे. पंचवटी परिसरातील ही चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे. हे चित्रीकरण केव्हा करण्यात आले याची माहिती मिळालेली नाही, पण समाज माध्यमावर ते कालपासून व्हायरल होतोय.